नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. आज आपण अशी एक पारंपरिक वस्तू बघणार आहोत जी हल्लीच्या आपल्या धावपळीच्या युगात जरी आपल्या घरी नसली तरी आपण जसं रेस्टॉरंटमध्ये कधीतरी चेंज म्हणून जेवायला जात असतो, मग चुलीवरचं जेवण किंवा काळ्या वाटणाचा रस्सा अशा पद्धतीचं जेवण जे गावाकडच्या जेवणाची आठवण करून देतं, अशी भन्नाट चव आपल्या घरच्या जेवणाला येण्यासाठी आपण पाटा वरवंटाचा वापर घरामध्ये कसा करायचा किंवा नवीन आणलेला पाटा वरवंटा वापरण्यापूर्वी तो कसा तयार करायचा हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात आधी मी हा पाटा वरवंटा घासणीने घासून घेणार आहे, कारण यावरती पाटा वरवंटा तयार करत असताना जी खर जमा झालेली असते, धूळ माती जमा झालेली असते, तर ती ह्या घासणीच्या साहाय्याने व्यवस्थित घासून आणि धुवून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 वेळा मी हा पाटा वरवंटा स्वच्छ घासून आणि धुवून घेणार आहे. तर पाटा घासताना त्याच्या चारी बाजूच्या कडा देखील व्यवस्थित घासून घ्यायच्या आहे आणि मध्यभागी सुद्धा एकदम व्यवस्थित घासून घ्यायचं आहे आणि कडा देखील याच्या व्यवस्थित अशा घासायच्या आहेत आपल्याला. पाट्यावर वाटलेल्या वाटणाच्या भाज्या म्हणा किंवा चटण्या किंवा अनेक प्रकार हे काही रोजच्या धावपळीच्या युगात आपण रोजच नाही करू शकत, पण कधीतरी नक्कीच या जेवणाचा आस्वाद आपण घेऊ शकतो आणि घरच्यांनाही अशा पद्धतीने मस्त गावाकडच्या जेवणाच्या चवीचा आनंद आपण त्यांना सिटीमध्ये राहूनही देऊ शकतो. आता 2 ते 3 वेळा पाटा घासून आणि स्वच्छ धुवून झालेला आहे. आता यावर मी तांदूळ वाटून घेणार आहे. अर्धा वाटी मी तांदूळ घेतले इथे आणि ह्या तांदळावर थोडं पाणी टाकून हे वाटून घ्यायचे आहे. तर तांदूळ वाटताना सर्वत्र ते पसरवून असे वाटायचे आणि त्याचबरोबर वरवंटा जो आहे तो देखील गोल फिरवत हे तांदूळ वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पाट्या वरवंट्यावरची जी खर आहे ती सगळीकडचीच एकदम व्यवस्थित निघाले जाईल. या पद्धतीने मी तांदूळ वाटून घेतले. सगळीकडेच वरवंटा फिरवून तांदूळ वाटलेले आहे आणि तांदळाचा कलर तुम्ही बघू शकता कसा काळपट झालेला आहे. तर सगळीकडून तांदूळ वाटून घेतल्यानंतर हा मी आता पाटा पुन्हा एकदा धुवून घेणार आहे. स्वच्छ पाटा एकदम धुवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी पाटा हा व्यवस्थित स्वच्छ धुवून झालेला आहे. त्यावर मी खडं मीठ घेतलेलं आहे आणि त्यावर एक चमचाभर हळद टाकून घेतली आहे. आता हळद आणि मीठ देखील याच पद्धतीनं सगळीकडे आपल्याला पाट्यावर असं वाटून घ्यायचं आहे. वरवंटा गोल फिरवायचा आहे आणि ज्या वरवंट्याचे दोन्ही काठ आहेत ते सुद्धा या पद्धतीने मीठ फोडून घ्यायचं आहे दोन्ही काठांनी आणि ह्या काठांवर असलेली खरसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण बराच वेळा आपण खोबऱ्याची वाटी असेल किंवा कांदा लसूण असं फोडण्यासाठी या काठांचा उपयोग करतो. त्यामुळे या काठांवरची खर काढणं देखील महत्त्वाचं आहे. तर वरवंटा गोल फिरवत जसं आपण त्यावरची खर काढतो त्याच पद्धतीने काठांवरची खर पण आपल्याला काढून घ्यायची आहे. आता सर्वत्र हळद मिठाचं सुद्धा आपलं वाटण करून झालेलं आहे, वाटून असं एकसारखं करून झालेलं आहे.
आता पुन्हा हा पाटा वरवंटा स्वच्छ पाण्याने असा धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 पाण्याने हा पाटा वरवंटा स्वच्छ धुवून त्यावरचं हळद मीठ जे आहे ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर मी एक खोबऱ्याची वाटी गॅसवर या पद्धतीने जाळून घेतलेली. आता ही वाटी पण खोबरं पण आपल्याला ह्या पाट्यावरती वाटून घ्यायचं आहे. तर आधी खोबरं हे मी फोडून घेणार आहे, खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि या पद्धतीने असं जाळून घेतलं की त्यातलं तेल हे मोकळं होतं आणि ते सर्व पाट्याला लागलं जातं. त्यामुळे सर्वात शेवटी खोबरं आपल्याला ह्या पाट्यावरती वाटून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही कडांनी आधी खोबरं व्यवस्थित कुटून घेतलं आणि त्यानंतर याच्यावर वरवंटा फिरवून खोबरं देखील बारीक करून घेतलं. सगळीकडे खोबरं पसरवून घेतलं आणि आता हा या पाट्याला सगळीकडे खोबऱ्याचं तेल हे लागलं गेलेलं आहे. तर याच पद्धतीने आता आपल्याला हा पाटा वरवंटा धुवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित सुकवून घ्यायचा आहे आणि रात्रभर असाच ठेवायचा आहे. आता कोणी कोणी काय करतं की यावर हळद आणि तेल याचं वेगळं लेपन लावतात, पण मी सर्वात शेवटी खोबरं वाटून जे या खोबऱ्यातून निघालेलं तेल आहे तेच पाट्यावर राहू देणार आहे. तर पाटा वरवंटा आता मी धुवून घेते. पाटा धुतल्यानंतरही त्यावर तेलाचा अंश हा आहे आणि हा स्वच्छ धुवून सुकवून रात्रभर असाच ठेवणार आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.